Bedhadak आवाज मध्ये आपलं सर्व लातूरकरांचं हार्दिक स्वागत आहे. आपण सध्या उपस्थित आहोत सध्या लोकनेते विलासरावजी देशमुख पार्क या ठिकाणी, जे की महानगरपालिकेच्या एका हाकेच्या अंतरावरती पार्क आहे. हे यामध्ये एक तळ आहे, त्यामध्ये तळ्यामध्ये पर्यटक किंवा आपल्या लातूरकर लहान लेकराला घेऊन बोटिंग करत असतात, म्हणजे ते झांजामध्ये थोडस त्यांनी आस्वाद घेत असतात. परंतु याच तळ्यातले अनेक मासे हे मृत्युमुखी पडलेले आहेत. येथील कर्मचारी ते मासे काही प्रमाणात बाहेर काढूनही टाकलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी आणखीनही आया पडलेल्या सडलेल्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला मासे आढळून आलेले आहेत. त्याकडे महानगरपालिका स्वच्छता मोहीम राबवेल का? येथील नागरिकांचं आरोग्य सांभाळण्यामध्ये ते या ठिकाणी आपल्यासोबत येथीलच कर्मचारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल भैया की नेमकं मध्ये काय परिस्थिती आहे व किती मासे तुम्ही बाहेर काढून टाकले?
कमीत कमी तो का ढीग लागला तेव्हा तिथे समोर बघा, तुमच्या समोर डोळ्यातली गोष्ट आहे. रोज मासे काढण्यामध्ये थकून गेलो मी. रोज तुम्हाला स्वतः तुम्हाला घेऊन गेल्यावर
आता मी स्वतः प्रत्यक्षात मध्ये गेलो, ऐका ना, मी स्वतः प्रत्यक्षात मी पाहिला असता त्या माशांना आळ्या पडलेल्या आहेत, दुर्गंधीचं साम्राज्य आहे.
आळ्या पडलेल्या आहेत. हा, ते
मग एवढ्यामध्ये बोटिंग नागरिक करतायत त्याच्यामध्ये.
मग ते माझी काही गलती नाही सर, ते तुम्ही दाखवला.
नाही ना, तुम्ही किती काढले आतापर्यंत?
आतापर्यंत 75 काढले.
अरे बापरे, मग काढू वाटले?
काढू वाटले नाही तर मला उलट्या तीनदा झाल्यात, तीनदा मला झाल्यात.
हा, तर सध्या ही परिस्थिती तुम्ही पाहू शकता. लोकप्रतिनिधी नेमकं काय करत आहेत? लातूरची हालत गेल्या पंधरवाड्यामध्ये ज्या पावसाने झालती त्याच्याहूनही भयंकर परिस्थिती सध्याला येथील नाना नानी पार्कच्या तळ्याची झालेली आहे. यामध्ये अक्षरशः मासे हे सडून आळ्या पडलेले आहेत, त्यांची दुर्गंधी एवढी वाढलेली आहे की आजूबाजूचे जे थोडे लहान लेकरं येत आहेत त्यांनाही हे दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. मी Bedhadak आवाजसाठी शरद पवार, लातूर.